नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर त्यानिमित्ताने श्रीकृष्ण जन्माचा पारंपरिक पाळणा आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. पहिल्या दिवशी कृष्ण जन्मला, यशोदा मातेला आनंद झाला. देवांनी फुलांचा वर्षाव केला. आला कंसाचा काळ तो आला, जो बाळा जो जो रे जो. आला कंसाचा काळ तो आला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, पहारे करी झोपेत दंग. कृष्ण गोकुळी वसुदेवा संग, यमुना मातेने स्पर्शिले अंग, जो बाळा जो जो रे जो. यमुना मातेने स्पर्शिले अंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी नंदाच्या घरी आली जन्माला माया ती खरी. घेऊन गेल्या कंसाच्या घरी, कंस धरुनी तिला दगडावर मारी, जो बाळा जो जो रे जो. कंस धरुनी तिला दगडावर मारी, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी यशोदा माता बाळासाठी करते आटा ग पिटा. माती खाण्याचा याचा सपाटा, तोंडात दिसला ब्रह्मांड मोठा, जो बाळा जो जो रे जो. तोंडात दिसला ब्रह्मांड मोठा, जो बाळा जो जो रे जो. पाचवे दिवशी घेऊन गोपाळ, चोरीले लोणी केला कल्लोळ. राधेशी कृष्ण लीला वेल्हाळ, सोबत होते बलराम बल्लाळ, जो बाळा जो जो रे जो. सोबत होते बलराम बल्लाळ, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी रानात गेले, सारे राक्षस मारून टाकले. कालियाचे ते मर्दन केले, बारा गाव अग्नी गिळून टाकले, जो बाळा जो जो रे जो. बारा गाव अग्नी गिळून टाकले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी कंस मारिला, जरासंधाचा गर्व हरिला. नवी राजधानी द्वारकापुरीला, इंद्रपुरीला आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो. इंद्रपुरीला आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी रुक्मिणी आली, द्वारकाधीशाची राणी ती झाली. सर्व राण्यांची पटराणी झाली. तीच जगदंबा जगाची माऊली, जो बाळा जो जो रे जो. तीच जगदंबा जगाची माऊली, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी अर्जुन आला, सुभद्रा देवीला घेऊन गेला. त्याच्या पोटी अभिमन्यू जन्मला, त्याने दिव्य पराक्रम दाविला, जो बाळा जो जो रे जो. त्याने दिव्य पराक्रम दाविला, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी सांगितली गीता, जी आहे साऱ्या तत्वाची माता. तिच्या चरणावर ठेवावा माथा, हीच विनंती सर्वांशी आता, जो बाळा जो जो रे जो. हीच विनंती सर्वांशी आता, जो बाळा जो जो रे जो. हीच विनंती सर्वांशी आता, जो बाळा जो जो रे जो. पाळणा जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.